कणभर तीळ मनभर प्रेम, गुळाचा गोडवा आपुलकी वाढवा, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामींच्या चरणी नमन करून आजच्या या पवित्र आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओला सुरुवात करते. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदाचा, समाधानाचा आणि सुखाचा जावो हीच मी मनापासून प्रार्थना करते. मंडळी, आपल्या हिंदू संस्कृतीत प्रत्येक सणामागे केवळ आनंदच नाही, तर कर्म, भोग आणि प्रारंभ आणि आत्मश्रद्धा फार खोल दडलेली असते. असंच एक अत्यंत महत्त्वाचा आणि दुर्लक्षित सण म्हणजे भोगी. येत्या 13 जानेवारी म्हणजेच मंगळवारी या दिवशी भोगी साजरी केल्या जाणार आहे. भोगी हा केवळ भाजी करण्याचा किंवा थंडीचा सण नाही, तर हा जुने भोग संपवून नवीन जीवनाची सुरुवात करण्याचा दिवस आहे. भोगी हा मकर संक्रांतीच्या अगोदर येणारा दिवस आहे. या दिवशी निसर्गाचा आभार मानल्या जातात. जुने अहंकार, जुने दोष, जुनी नकारात्मकता याचे त्याग केले जाते आणि नवीन सकारात्मक ऊर्जा आपल्या आयुष्यात आमंत्रित केल्या जाते. मंडळी, भोगी या शब्दाचा अर्थ आहे भोग संपवण्याचा. म्हणजेच माणूस जन्माला येतो तेव्हा तो मागील जन्माचे काही भोग घेऊनच येतो. कुणाला सुख सहज मिळतं आणि कुणाला मात्र प्रयत्न करूनही दुःखच पदरी पडतं. अनेक वेळा आपल्या मनात प्रश्न येतो, तो देवधर्म करत नाही तरीही त्याचं आयुष्य इतकं छान का आहे आणि मी इतका उपवास करतो, इतका देवधर्म करतो, तरीही माझ्या मागे एवढे संकट का आहे? मंडळी, याचं उत्तर आहे प्रारंभ आणि भोग. चांगले भोग असतील तर सुख मिळतं, वाईट भोग असतील तर दुःख येतं. शास्त्रात सांगितलं आहे की संक्रांती देवीनं संक्रांतसुराचा वध संक्रांतीच्या दिवशी केला आणि किंक्रासुराचा वध किंक्रांतीच्या दिवशी केला. म्हणून भोगी, संक्रांत आणि किंक्रांत हे 3 दिवस अत्यंत पवित्र मानल्या जातात. भोगीच्या दिवशी जे भोग संपवले जातात ते पुन्हा जन्माला चिटकून राहत नाहीत असे मानले जातं. मंडळी, जर तुमच्या आयुष्यात सतत अडचणी येत असतील, काम अर्धवट राहत असेल, घरात वाद, आजार, आर्थिक अडचणी असतील, मुलांची प्रगती थांबलेली असेल, लग्न, नोकरी, व्यवसायात अडथळे येत असतील, तर यामागे पितृदोष आणि अपूर्ण भोग कारणीभूत असतात. भोगीचा दिवस हा पितृदोष शांतीसाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. असं मानलं जातं की या दिवशी पितरांसाठी स्वर्गाचे द्वार खुले असतात.
म्हणूनच आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये लवंग आणि तिळाचा एक अतिशय प्रभावी, वर्षातून एकदाच केला जाणारा उपाय सांगणार आहे. हा उपाय केल्यानं जुने भोग कमी होतात, पितृदोष शांत होतात, घरातील नकारात्मकता नष्ट होते, लक्ष्मीची कृपा प्राप्त होते, सुख, शांती, समाधान वाढते. मंडळी, हा उपाय भोगीच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी करता येतो. सकाळी करायचा असल्यास सूर्यदेवापासून दुपारी 12 वाजेपर्यंत आणि संध्याकाळी करायचा असल्यास 6 ते रात्रीच्या 9:30 पर्यंत. सर्वप्रथम भोगीच्या दिवशी घरातील प्रत्येकाने अंघोळीच्या पाण्यात चिमूट भरून काळे तीळ टाकून स्नान करायचे आहे. यामुळे शरीर आणि कर्म दोन्ही शुद्ध होतात. यानंतर सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे. पाण्यात हळद, कुंकू, अक्षदा आणि तीळ टाकून सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे आणि ओम सूर्याय नमो हा मंत्र जपायचा आहे. यानंतर देवघरात देवपूजा करायची आहे. देवांनाही तीळ घालून स्नान करायचं आहे. धूपदीपा लावायचा आहे. भोगीची भाजी आणि भाकरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. आता मुख्य उपाय, पितरांसाठी दिवा लावायचा. मातीची पंती घ्या, त्यात मोहरीचं तेल घाला, दुहेरी वात लावा, दिव्यात चिमूटभर काळे तीळ टाका. हा दिवा दक्षिण दिशेला तोंड करून लावा. मंत्र जप करा, ओम पितृदेवाय नमो. किमान 11 वेळा पितरांची नावे घेऊन क्षमा मागा आणि त्यांचा आशीर्वाद मागा. माता लक्ष्मीसाठी दिवा दुसरी वात करा. मातीचा दिवा पंती घ्यायची आहे. गाईचं तूप टाकायचं आहे. दुहेरी वात लावा. दिव्यात 2 अखंड लवंग टाका. लक्ष्मीसमोर हा दिवा लावा. श्रीयुक्त मंत्रांचं पठण किंवा मनोभावाने प्रार्थना करा. मंडळी, हे 2 दिवे लावल्यास भोगीच्या दिवशी मिळणारं संपूर्ण शुभफळ प्राप्त होते. हा उपाय शिवपुराणात सांगितला आहे आणि खूप प्रभावी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.